केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले आयुष्य किती. या बदल्यात तुम्ही चांगलं कर्म करा, देव तुमच्या पाठीशी उभा असतो. एक दोन्ही डोळ्याने आंधळा असलेला साधू गंगेमध्ये स्नानासाठी गेला. दोन्ही डोळ्याने आंधळा होता बिचारा, गंगेमध्ये स्नान करतोय, देवाचं स्मरण करत करत त्याचं स्नान चाललंय. पण तेवढ्यात काय झालं काय माहित नाही, पाण्याच्या वेगाने पाण्याच्या गतीने आंधळ्या साधूच्या अंगावरचा लंगोट गळाला आणि तो पाण्यामध्ये वाहत चालला. आंधळ्या साधूला कळालं, माझ्या अंगावर वस्त्र नाहीयेत, माझ्या अंगावर वस्त्र नाहीयेत. आजपर्यंत लोकांकडून चांगलं ऐकून घेतलंय आणि बाहेर गेल्यावर कपडे न घालता बाहेर गेलो तर लोक माझ्याविषयी वाईट बोलतील. ओ लोक माझ्याविषयी वाईट बोलतील, काही झालं तरी चालेल, पण लोकांकडून वाईट ऐकून घ्यायचं नाही. मी पाण्याच्या बाहेर जाणार नाही, मी आत्महत्या करणार, बस झालं आता. पण लोकांकडून वाईट ऐकून घ्यायचं नाही. आंधळ्या साधूने ठरवलं, कपडे न घालता बाहेर आल्यावर लोक वाईट बोलतील, त्याच्यापेक्षा मेलेलं काय वाईट आहे. आत्महत्या करतच होता तो आंधळा साधू. तेवढ्यात काठावर एक तरुण मुलगी उभी होती. तिने आवाज दिला, बाबा कसली धडपड चालली हो पाण्यामध्ये. तो आवाज आंधळ्या साधूच्या कानावर गेला. कोण पोरी तू? बाबा मी द्रौपदी, मी द्रौपदी. ए पोरी निघून जा इथून. बाबा का हो जाऊ निघून इथून? ए पोरी दोन्ही डोळ्याने आंधळा आहे मी, स्नान करत असताना पाण्याच्या वेगाने पाण्याच्या गतीने माझ्या अंगावरचं वस्त्र निघून गेलंय ग पोरी, माझ्या अंगावर वस्त्र नाही. लय चांगलं जगलो आजपर्यंत मी, पण मी आंधळा आहे, माझं गेलेलं वस्त्र मला दिसत नाहीये. बाहेर आल्यावर लोक माझ्याविषयी वाईट बोलतील, म्हणून मी ठरवलंय आत्महत्या करायची. पोरी जा, मी माझा जीव संपवतोय, मी आत्महत्या करतोय. त्या द्रौपदीने सांगितलं, बाबा एका बाजूला मुलगी म्हणता, एका बाजूला पोरगी म्हणता आणि निघूनही जा म्हणता का हो बाबा? बापाला दिसत नाही म्हणून मुलीने अंगावर वस्त्र घातलं, म्हणून काय हो झालं बाबा? मुलगी म्हणालात ना, मग एवढ्यासाठी आत्महत्या करू नका बाबा, एवढ्यासाठी आत्महत्या करू नका. तुमचं वाहणारा लंगोट मला दिसतोय बाबा, मुलगी म्हणाल्यात ना, ही मुलगी तुमच्या अंगावर वस्त्र घालेल हो. ती द्रौपदी पाण्यात उतरली, आंधळ्या बाबाच्या जवळ गेली. बाबा हात वरती करून उभे राहा. ही तुमची मुलगी द्रौपदी तुमच्या अंगावर वस्त्र घालते. आंधळ्या साधूच्या अंगावर लंगोट बांधला, पाण्यात घुसून बाहेर आल्यावर त्या आंधळ्या साधूने डोक्यावर हात ठेवला. ए द्रौपदी, ए पुरी, ए मुली, कोणतंही नातं नसताना बापाचं नातं लावून पाण्यात उतरली, स्वतःचे कपडे ओली केलीस. ए पोरी, आज एका आंधळ्या साधूच्या अंगावर वस्त्र घालून आंधळ्या साधूच्या लाजेचं रक्षण केलंस. द्रौपदी, आज एका आंधळ्या साधूच्या लाजेचं रक्षण केलंस. लक्षात ठेव द्रौपदी, उद्या कधी तुझ्यावर वेळ येईल त्यावेळी तुझ्या लाजेचं रक्षण करण्यासाठी जगाचा मालक श्रीकृष्ण परमात्मा धावत येईल, श्रीकृष्ण परमात्मा धावत येईल, श्रीकृष्ण परमात्मा धावत येईल. त्या द्रौपदीसाठी आला हो.